तळोदा येथील पोलीस अधिकाऱ्याला राष्ट्रपती पदक प्रदान करण्यात आले. श्री मनीष गोरख महाले, द्वितीय कमान अधिकारी, 107 RAF, केंद्रीय रिझर्व्ह पोलीस बल यांना माननीय राष्ट्रपतींच्या द्वारे दुसऱ्यांदा शौर्यासाठी प्रतिष्ठित पोलीस पदक प्रदान करण्यात आले. श्री मनीष गोरख महाले, द्वितीय कमान अधिकारी यांचा जन्म 1978मध्ये महाराष्ट्र राज्यातील धुळे शहरात एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. त्यांचे वडील स्वर्गीय श्री गोरख विठ्ठल महाले हे सरकारी कर्मचारी होते आणि आई श्रीमती उषा गृहिणी आहेत. त्यांचा मोठा भाऊ मनोज कुमार, जो सध्या महाराष्ट्राच्या CM ऑफिसमध्ये विशेष कर्तव्य अधिकारी म्हणून कार्यरत आहे, तर धाकटी बहीण मंजुषा आहे, जी लग्नानंतर गुजरातमधील सुरत या ठिकाणी स्थायिक झाली आहे. या अधिकाऱ्याचे 2008मध्ये श्रीमती नम्रता यांच्यासोबत लग्न झाले आणि त्यांना हिमांशू आणि यशिता अशी दोन मुलं आहेत. या अधिकाऱ्यानं महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यातील शेठ KD high school या ठिकाणाहून पाचवीचं शिक्षण पूर्ण केलं. तळोदा येथून शिक्षण महर्षी भाई साहेब गोहू महाजन आणि शी. ल. माळी कनिष्ठ महाविद्यालय 12वीपर्यंत शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी महात्मा फुले कृषी विद्यापीठ धुळे आणि अहमदनगर, महाराष्ट्र येथून BSc कृषी आणि MSc कृषी सूक्ष्मजीवशास्त्रात पदवी प्राप्त केली. 2005मध्ये UPSC परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर हे अधिकारी केंद्रीय रिझर्व्ह पोलीस बलात थेट नियुक्त राजपत्रित अधिकारी म्हणून सहाय्यक कमांडर पदावर रुजू झाले. 2006 ते 8 पर्यंत त्यांनी जम्मू काश्मीरमधील बारामुल्ला येथील 184 बटालियनमध्ये सेवा बजावली. नंतर ते छत्तीसगड सुकमा येथील दंतेवाडा या अत्यंत नक्षलग्रस्त भागात 200 COBRA unit commando battalion for resolute ॲक्शनमध्ये सामील झाले. याशिवाय त्यांनी आसाममधील चिरांग आणि बोईंगगाव या अतिरेकी प्रभावित जिल्ह्यांमध्ये 156 बटालियनमध्ये सेवा बजावली. यानंतर ते IG office, Navi Mumbai या ठिकाणी डेप्युटी कमांडर इंटेलिजन्स म्हणून रुजू झाले आणि महाराष्ट्रातील अतिसंवेदनशील गडचिरोली जिल्ह्यात त्यांनी सेवा बजावली. सेकंड इन कमांड म्हणून पदोन्नती मिळवल्यावर त्यांची 180 बटालियन त्राल, अवंतीपुरा, पुलवामा, जम्मू आणि काश्मीर या ठिकाणी नियुक्ती झाली. हा परिसर अत्यंत दुर्गम आणि दहशतवाद्यांचा बालेकिल्ला मानला जातो. या अधिकाऱ्यानं त्या ठिकाणी विविध दहशतवाद विरोधी कारवाया यशस्वीपणे पार पाडल्या आणि 2/6/2020 रोजी जैश ए मोहम्मद संघटनेच्या दोन खतरनाक आतंकवाद्यांना निष्क्रिय करण्याच्या त्यांच्या वीर कृतीबद्दल जानेवारी 2023मध्ये भारताच्या माननीय राष्ट्रपतींनी त्यांना शौर्यासाठी प्रतिष्ठित पोलीस पदक प्रदान केलं. पुढे 20 डिसेंबर 2020ला हे अधिकारी गया, बिहार येथे 205 कोब्रा युनिटमध्ये सामील झाले आणि बिहारमधील नक्षलवाद्यांचा बालेकिल्ला असलेल्या चक्करबंदा वनक्षेत्र, कोलेश्वरी भागात आणि छत्तीसगडमधील विशेष ऑपरेशन्समध्ये नक्षलवाद्यांवर यशस्वी कारवाई केली. 21/3/2021ला या अधिकाऱ्यानं एका विशिष्ट गुप्त सूचना आणि आधारित कारवाईवर चक्करबंदा वनक्षेत्रातील चार खतरनाक नक्षलवाद्यांचा खात्मा करण्याची महत्त्वपूर्ण भूमिका बजावली, ज्यासाठी त्यांना पुन्हा एकदा माननीय राष्ट्रपतींनी वीरता पदक प्रदान केलं. 2020 ते 24 पर्यंत 205 कोब्रामध्ये आपला कार्यकाळ पूर्ण केल्यानंतर हे अधिकारी सध्या भोपाळमधील बंगारसिया जवळ 107 रॅपिड ॲक्शन फोर्समध्ये तैनात आहेत. सुमारे 19 वर्षांच्या त्यांच्या सेवा काळात या अधिकाऱ्यानं देशातील जवळजवळ सर्व अशांत भागात सेवा बजावली आहे आणि त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीमुळे त्यांना केंद्रीय रिझर्व्ह पोलीस बलाच्या गोल्डन DG disk व्यतिरिक्त दोनदा शौर्यासाठी पोलीस पदक प्रदान करण्यात आलं. ही तळोदा आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब आहे. श्री प्रवीण वशिष्ठ, विशेष सचिव, आंतरिक सुरक्षा, गृह मंत्रालय यांच्या हस्ते वीरता पदक श्री मनीष गोरख महाले यांना 28/8/2025ला शौर्य अधिकारी मेस, नवी दिल्ली या ठिकाणी प्रदान करण्यात आलं.
कार्यक्रम की अगली कड़ी में वीर, बहादुर एवं समर्पित कार्मिकों का सम्मान किया जाएगा, जिन्होंने अपनी कार्यशैली, बहादुरी एवं दक्षता से केंद्रीय रिजर्व पुलिस बल का परचम सर्वत्र लहराया है. इन सभी वीरों ने बहादुरी और कर्तव्य परायणता के नए अध्याय लिखे हैं. अब मैं माननीय मुख्य अतिथि महोदय श्री प्रवीण वशिष्ठ, विशेष सचिव, आंतरिक सुरक्षा, गृह मंत्रालय से अनुरोध करती हूँ कि वो उन शूरवीरों, जिन्होंने अपने शौर्य के प्रवाह, कार्यनिर्वहन में निष्ठता एवं दक्षता दर्शाते हुए इस बल का गौरव बढ़ाया है, पदक अलंकरण कर उन्हें सम्मानित करें. मैं मंच पर उपस्थित वरिष्ठ अधिकारीगणों से मुख्य अतिथि महोदय की अगुवाई करने का अनुरोध करती हूँ. 16 मार्च 2021, बिहार के जिला गया के गांव मोनबार के पास माओवादी नेता अमरेश सिंह एवं शिव पूजन यादव और भारी संख्या में माओवादियों की पुख्ता सूचना मिलने पर 205 कोबरा एवं राज्य पुलिस द्वारा एक संयुक्त अभियान शुरू किया गया. अत्यंत कठिन भूभाग एवं घनिष्ठ जंगल के बीच आप माओवादियों के ठिकाने तक पहुंचे. सुरक्षा बलों द्वारा घिरा हुआ पाकर माओवादियों ने अंधाधुंध गोलीबारी की एवं IED विस्फोट कर भागने की कोशिश की. चुनौती मिलने पर आपने आक्रामक और तीव्र कार्यवाही का प्रदर्शन किया. भीषण गोलीबारी के बीच आपने साहस, निस्वार्थ समर्पण और अदम्य साहस का प्रदर्शन किया, जिसके फलस्वरूप चार माओवादियों को मार गिराया गया. इस अप्रतिम बहादुरी के लिए आपको वीरता पदक से सम्मानित किया गया है. पदक प्राप्त करेंगे द्वितीय कमान अधिकारी श्री महाले मनीष गोरख.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Taloda.